रिक्वेस्ट करना चाहूँगा गवर्नमेंट से, यहाँ के पुलिस ऑफिसरों से, जो भी यहाँ के कार्यकर्ता है, कलेक्टर हैं, जो भी हैं, प्लीज़ आप लोग देखो ऐसी कितनी जान इसने ली है. जहाँ पे जाओ इसने जान ही जान की बात है. सना हॉस्पिटल हमें नहीं मालूम था, इसने 2-3 डिलीवरी की हमारे फैमिली में, इसका थोड़ा प्राउड बढ़ गया कि हाँ करेगा अच्छे से, लेकिन इसका जो भी एक्सपीरियंस है वो चीज़ का नहीं है. प्लीज़ मैं महाराष्ट्र सरकार से भी करना चाहूँगा, यहाँ के जो भी कार्यकर्ता, आमदार जो भी हैं, उनसे ये रिक्वेस्ट करूँगा, एक ही हॉस्पिटल नहीं, जो भी लातूर हॉस्पिटल में ये लोग थोड़ा थोड़ा पढ़ाई करके ऐसे ऐसे ये लोग बिजनेस चला रहे हैं, उन लोग को प्लीज़ बंद कराइए प्लीज़, क्योंकि जब तक अपने फैमिली मेम्बर नहीं मरते अपने को रियलाइज़ नहीं होता कि क्या हुआ है क्या नहीं. So I request to the government, please take legally action and all. Thank you.
नमस्कार, मी Vikrant Shanke, Maharashtra Jivan News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे लातूर शहरातील शाहू चौक परिसरामध्ये आणि तुम्ही माझ्या पाठीमागं जी गर्दी पाहता ती गर्दी जमलेली आहे SM Sana hospital या हॉस्पिटलच्या समोर. हॉस्पिटलच्या समोर जमलेल्या या गर्दीमधील नातेवाईकांची तक्रार अशी आहे की या हॉस्पिटलच्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे एका 35 वर्षीय महिलेचा मृत्यू ओढवलेला आहे. या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी त्यांच्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, नेमकी काय घटना आहे आणि जी
परिवार म्हणून पीडित महिला शबाना अकबर सय्यद, शबनम अकबर सय्यद हे गेले 4 दिवस झाला या सना हॉस्पिटलमध्ये जिवंत, ठणठणीत आणि चालत आल्या होत्या. मी घटनाक्रम आपल्याला असं यासाठी सांगतोय की हा डॉक्टरचा किती निष्काळजीपणा. चालत आलेली महिला, रुग्ण, पीडित महिला, त्याला ऑपरेशनसाठी त्यांनी घेतलं. जर तुमची ती कॅपेबिलिटी नाही, तुमची ती क्षमता नाही, तुमची ती डिग्री नाही, तर तुम्ही पेशंटला भडकावून, समजावून सांगून तुम्ही ते पेशंट ऍक्सेप्ट करायचं नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, भूलतज्ञ हा जो असतो तो एक डिग्री प्राप्त झालेला असतो. भूलतज्ञही हेच, सर्जनही हेच, फिजिशियनही हेच, MRI करणारेही हेच आणि एक्सरे करणारे सुद्धा हेच. सर्दी खोकल्याचा हा मूर्ख हरामखोर डॉक्टर त्या पेशंटला भूल स्वतः देतो, त्याची भूल उलटी चढून डोक्यापर्यंत त्याचं इफेक्ट जातो आणि ते अनकॉन्शियस पद्धतीने तो पेशंट होतो. आणि त्या पेशंटला मी सांगतो ना तुम्हाला, ते नॉर्मल पिशवीचं ऑपरेशन होतं, फक्त ते आपण म्हणा की 15 ते 20 मिनिटाचं ऑपरेशन होतं ते.
बरं, ती जी पेशंट आहे कोणत्या कारणासाठी त्यांना ऍडमिट केलं?
आणि या पलीकडं ही झालेली घटनाक्रम आम्हाला न सांगता या डॉक्टरनं स्वतःच अँब्युलन्स बोलून 1-1.5 तास थांबून स्वतःच डिसिजन हा घेतलाय की याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायचं आणि इथून ते गुरुमाऊलीमध्ये शिफ्ट केलं. तिथंही त्या डॉक्टरने रिपोर्ट्स बघून या साऱ्या गोष्टी मी आपल्या समोर ठेवतोय, या साऱ्या रिपोर्ट्स पाहिल्या, त्यांनीही 2 तास प्रयत्न केले आणि तिथून म्हटले की आमच्या हातात या पेशंट नाही, पेशंट 90% टोटली बॅड आहे, अनकॉन्शियस 90% बॅड पेशंटला त्यांनी हलवायला सांगितलं मुंबईला. पेशंट इथून मुंबईच्या हॉस्पिटलला हलवलं. KM हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथले KM हॉस्पिटलचे असिस्टंट डीन डॉक्टर वैशाली म्हणून आहेत, त्यांच्यासोबत मी गेले 3 दिवस संपर्कात होतो. डॉक्टर वैशालींचं असं म्हणणं होतं की हा पेशंट आमच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्ये आहे आणि आम्ही कितीही हाय डोसेस याला देण्याचा प्रयत्न करतो तरी हा पेशंट स्टेबल होत नाहीये, बॉडी रिकवर होत नाहीये, तर आम्ही 90% तुम्हाला गॅरंटी देऊ शकत नाही. आणि काल आम्हाला परवा दिवशी रात्री असं फोन आला की आता पेशंटची परिस्थिती एकदम 99.9% नाहीये, तुम्ही थोडंसं काय करायचं डिसिजन घ्या. मग 10 मिनिटांना फोन होतो की हा पेशंट डेड झालाय. हा भाग घटनाक्रम वेगळा. भाग क्रमांक 2 असा आहे की तुमची क्षमता या लेवलची नाहीये. आजपर्यंत प्रत्येक पेशंट सोबत जवळपास 9 ते 10 पेशंट सोबत असं घडलेलं आहे. 3 ते 4 पेशंटचे गुन्हे दाखल करण्यासाठी यांनी गेले होते. या पलीकडचं सत्य मी आपल्याला जर सांगायचं म्हटलं की लोकांना ते वेगळं वाटू नये. ह्या पेशंट सोबत ज्याच्यासोबत हा घटनाक्रम, समजा माझ्यासोबत घटनाक्रम झालाय, हे काय करतं, हे राजकारण माणूस आहे, हे हरामखोर राजकारणी आहे. लोकांना गोळा करायचा, ह्याचा वशिला लाव, त्याचा वशिला लाव करायचा, त्याला मॅनेज करायचं, त्याला पैसे द्यायचे, गप्प बसवायचं.
हा जो मृत्यू झालेला आहे तर याच्यावर तुम्ही कायदेशीर पावलं काय उचलणार आहात आणि आता ही जी काही जमाव आहे, त्याचे नातेवाईक उभे आहेत, त्यांची भूमिका काय आहे आता या क्षणाला?
आम्ही नातेवाईक म्हणून आमच्या सर्वांची भूमिका एकच आहे, जोपर्यंत या डॉक्टरवरती गुन्हा दाखल होत नाही. नातेवाईक म्हणून हा लोकांचा मॉप आहे, हे भावनिक विषय आहे, इथं काही राजकारण, हा मोर्चा, संघटना बिंघटनाचं काही काम नाही. आमच्या घरचा व्यक्ती मयत पावलेला आहे, आमच्या घरचे लेकरं हे अनाथ झालेले आहेत. त्या मायविना लेकरं कसं सांभाळतात, आईविना काय असतो, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी, लेकरं भिकारी झालेले आहेत, मायचा सांभाळ नाही, छोटे लेकरं आहेत, त्याला जबाबदार कोण? या पलीकडे सांगतो, या हरामखोरांना वशिले लावून आम्हाला मॅनेज करायचं बघतोय. मी पुराव्यानिशी बोलतो, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत. पत्रकारांना सांगतो की तुम्ही हे करू नका, का आधारस्तंभ म्हणून आम्ही पत्रकारांकडे जायचं आणि हा हरामखोर पत्रकार मॅनेज करतो. आमची एकच मागणी आहे, प्रशासन आज या ठिकाणी उपस्थित आहे, विवेकानंद चौक पोलीस स्टेशनचे PI साहेब या ठिकाणी आहेत. जोपर्यंत याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, जोपर्यंत याला अटक होत नाही, तोपर्यंत आम्ही मयत करणार नाही.
हाँ, क्या बताएंगे आप, क्या ये इसके पहले भी ऐसा वाकया हुआ था कि आपके साथ?
हाँ, मेरे बच्चा जो है 24 साल का था, शाहनवाज मनियार, और जो है सो 2 दिन में जो है ये लोग जो है बच्चे को ये कर डाल दिए.
हाँ जी, तो आपने कुछ लीगल एक्शन ली उनके खिलाफ या कुछ नहीं?
हाँ, मैं जो कानून तरीके से चल रहा हूँ अभी भी.
अभी आप कानूनी तरीके से चल रहे हैं.
हाँ, चल रहा हूँ.
बताएंगे क्या हो गया है?
जो पीड़िता है वो मेरी बहन थी, शबनम सैयद अकबर सैयद शेख. सो उनको एकदम अच्छा खासा रात में थे, मेरे से बातचीत की है. मैं मुंबई से आया, मैं अच्छा खासा उनसे बात किया. उन्होंने बोला कि 2 दिन में पेशेंट को डिस्चार्ज दे देंगे. इन्होंने हमारे बहनोई साहब को, इन्होंने क्या किया, दो ही डॉक्टर ने पूरा इनको भूल का इंजेक्शन दिया, ऑपरेशन किया, सब कुछ किया. मेरे बहनोई साहब ने बोला 1:20 में उन्होंने अंदर लिया. उन्होंने वो लोग इधर उधर, वो पेशेंट को ये लोगों ने कुछ कर दिया था, इधर उधर इधर उधर पेशेंट ये लोग भाग रहे थे. मेरे बहनोई साहब ने पूछा कि क्या हुआ, तो बोलते हैं कि दूसरा पेशेंट जो कि ऑपरेशन थिएटर में नहीं था, अभी भी कैमराज होंगे ऊपर, आप लोग बाद में चेक कर लेना. ऐसा बोला गया कि अंदर कोई पेशेंट सीरियस है, उसका चालू आपका पेशेंट ठीक हो जाएगा, नॉर्मल ऑपरेशन हो जाएगा, कोई टेंशन लेने की बात नहीं है. मेरे बहनोई साहब नीचे आए चाय पानी के लिए, बस जब तक इन लोगों ने, ये गुंडे लोगों ने एम्बुलेंस बुला के सब कुछ करके गुरु कृपा हॉस्पिटल में, गुरु माउली में वहाँ पे एडमिट करा दिया. वहाँ पे एडमिट कराया तो डॉक्टर बोला कि हमारे पास, मैंने बात किया थोड़ा मेरे उसमें, तो डॉक्टर ने बोला भाई हमें डॉक्टर जो पेशेंट जो मिला है मरा हुआ मिला है, इसका जो भी पल्स एंड ऑल थे बढ़ रहे थे, बट मशीन के ऊपर ही सब चल रहा था पेशेंट. ने ये भी बोला कि जो डोसेस दिया है, अभी मैंने फाइल नहीं चेक किया, उसमें इन्होंने मेंशन किया है कि नहीं, जो डोसेस दिया है वो डोसेस उन लोग के पास थे ही नहीं, वो कौन से डोसेस दिया वो मालूम ही नहीं है. ऐसा ये चीज़ हो गई है पूरी घटना अच्छी खासी.
हे जे डॉक्टर आहेत तर डॉक्टरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी नातेवाईकांची गर्दी आपण पाहतो आणि हा सगळा घटनाक्रम सुद्धा नातेवाईकांनी तुम्हाला सांगितलेला आहे. लातूर सारख्या शहरामध्ये जर वारंवार एकाच हॉस्पिटलमध्ये, एकाच दवाखान्यामध्ये अशा प्रकारे त्या ठिकाणी पेशंट मृत होत असतील तर ही कुठेतरी एक गंभीर गोष्ट आहे आणि या डॉक्टरांवर कारवाई जोपर्यंत होत नाही, कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधीच्या प्रक्रियेला सुरुवात करणार नाही असं सुद्धा पवित्रा या ठिकाणी नातेवाईकांनी घेतल्याचं आपल्याला दिसून येते. मी Vikrant Shanke, camera person Aditya वसावेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.
एक चीज और मैं add करना चाहूंगा.